अनेक पंतप्रधान झाले, पण मनमोहन सिंगांनी पंतप्रधानांच्या काळात जे काम केलं ते कोणाला विसरता येणार नाही. क्रांतिकारक आहे. मग समाज आणि देश, देशाबद्दल आस्था असणारा माणूस देशाशिवाय बोलत नाही. जे करायचं ते देशासाठी करायचं, समाजासाठी करायचं, असं जीवन जगलं. आणि म्हणून आमच्या देशाची अर्थव्यवस्था जी बदलली, खरी देशाची अर्थव्यवस्था बदलायला कारण मनमोहन सिंग, त्यांच्यापासून ही अर्थव्यवस्था बदलली. आज आमचा देश आर्थिक व्यवस्थेमध्ये खूप पुढे गेला आणि आता त्यांना दिशा मिळाली. तर हे मनमोहन सिंगांचे फार मोठे उपकार आहेत आमच्या देशाचे, फार मोठं काम केलं. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी ईश्वराजवळ मी प्रार्थना करतो.
त्यांच्याच कार्यकाळामध्ये तुम्ही एक मोठं आंदोलन, भ्रष्टाचार विरोधी आंदोलन केलं होतं, तर त्यावेळेस तुमची काही बातचीत व्हायची का? ज्यावेळेस आंदोलन केलं तुम्ही 2011 ते 2013 दोन वेळेस, तर त्यावेळेस काही बातचीत झाली का?
नाही, सामूहिक मिटिंग घेतल्यानं दोन वेळा सगळे लोक मनमोहन सिंगजीच्या बंगल्यावरती दोन वेळाला मिटिंग झाल्या आणि त्याच्यात विस्ताराने चर्चा झाल्या आणि त्यांना पटलं की हे करणं गरजेचं आहे, निर्णय घेतला. ते सामाजिक आणि राष्ट्रीय दृष्टिकोन असल्यामुळे कुठल्याही समाजाच्या, देशाच्या विरोधात जाईल असं कुठलं बोलत नाही. जे करायचं ते समाजासाठी, देशासाठी. आजही कधी त्याने धन दौलतीची अपेक्षा केली नाही, फक्त सेवा, देशाची सेवा, सेवा म्हणून काम केलं. अशी माणसं होणं दुर्मिळ आहे, म्हणून त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो.